पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खालसा येथील कान्होबा उर्फ तांबुळदेव देवस्थान येथे गुरुवारी आरती करण्यावरून दोन समाजात शाब्दिक चकमक झाली आहे. त्याचे रूपांतर नंतर धक्काबुक्कीत झाले. या घटनेची माहिती समजताच वरिष्ठ पोलीस अधिकारी फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि दोन्ही गटाला शांतता राखण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. जवखेडे खालसा येथून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या कान्होबा उर्फ तांबुळदेव देवस्थान येथे दोन समाजात गेल्या काही दिवसापासून धार्मिक विधी करण्यावरून वादविवाद सुरू आहेत. यापूर्वी देखील पोलीस प्रशासनाने हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला असला तरी गुरुवारी काही तरुणांनी या देवस्थानच्या गाभाऱ्यात आरती करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी उपस्थित इतर समाजाच्या तरुणांनी आरती करण्याला विरोध केला. त्यानंतर दोन गटात शाब्दिक चकमक झाली, नंतर धक्काबुक्कीही झाली. या घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी सुनील पाटील, प्रांत अधिकारी प्रसाद मते, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, शेवगावचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पाथर्डीचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी घटनास्थळी येऊन दोन्ही गटाला शांतता राखण्याचे आवाहन करत दोन्ही गटाच्या भूमिका आणि भावना समजून घेत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र सायंकाळपर्यंत दोन्ही गट आपापल्या भूमिकेशी ठाम राहिल्याने प्रशासनाला वाद मिटवण्यात यश आले नाही. डीवायएसपी सुनील पाटील यांनी दोन दिवसांनी पाथर्डीला दोन्ही प्रमुख गटाची बैठक घेऊन निर्णय घेऊ असे म्हणत सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन केले. कान्होबा देव येथे झालेल्या बैठकीप्रसंगी सरपंच चारुदत्त वाघ, माजी सरपंच अमोल वाघ, ॲडव्होकेट वैभव आंधळे, माजी उपसरपंच अमोल गवळी, तुषार वाघ, विष्णू घाटूळ, रघुनाथ लांगे, विकास वाघ, हरिचंद्र आवाड, राजेंद्र वाघ, संतोष कासार, ॲडव्होकेट लतीफ शेख, शहाबुद्दीन शेख, मुस्ताक शेख, इसाक शेख, चांद सय्यद यांच्यासह परिसरातील इतर गावचे देखील तरुण ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून दंगल नियंत्रण पथक घटनास्थळी दाखल झालेले असून कानिफनाथ देवस्थान परिसर तसेच जवखेडे खालसा या ठिकाणी या प्रकारामुळे तणावग्रस्त परिस्थिती असून पोलीस प्रशासन मात्र यावर बारीक लक्ष ठेवून आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.